नमस्कार मंडळी, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक महत्त्वाचा आणि उपयोगी असा व्हिडिओ घेऊन. तर मंडळी, तुमच्याही घरामध्ये पाली आहेत का? तर या पालींपासून सुटका मिळवण्यासाठी, घरामधून पाली घालवण्यासाठी आज आपण एक घरगुती उपाय करणार आहोत. आणि हा उपाय फक्त घरातच उपलब्ध असलेल्या एका लिक्विडपासून आज आपण करणार आहोत. त्यासोबत मंडळी, जर तुमच्या घरामध्ये पालीसोबतच झुरळ देखील असतील ना, तर या झुरळांसाठी आज आपण एक उपाय करणार आहोत. म्हणजेच हा उपाय तुम्हाला आठवड्यातून कमान 2दा ते 3दा करावा लागेल. म्हणजे 2 ते 3 वेळा तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच घरामधून झुरळ आणि पाली ह्या कायमच्या निघून जातील. चला तर हे औषध आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये बघा, सर्वांच्याच घरामध्ये असतं ते डेटॉल लिक्विड, किंवा घरामध्ये नसेल तर तुम्ही कुठेही तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा, दुकानामध्ये, किराणा स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. असं हे डेटॉल लिक्विड आपण कपड्यामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये सुद्धा वापरतो, पण याचाच आज आपण पाली आणि झुरळ घरातून घालवण्यासाठी उपयोग करणार आहोत. तर या डेटॉल लिक्विडचा वापर आपण करूया. एक रिकामी आपल्याला बॉटल घ्यायची आहे, एखादी स्प्रे बॉटल अशी घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण जे डेटॉल लिक्विड आहे ते एक ते 2 झाकण मावतील एवढे एका बॉटलमध्ये, रिकाम्या बॉटलमध्ये आपण हे डेटॉल लिक्विड घ्यायचं आहे. आणि याच बॉटलमध्ये आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत ते म्हणजे पाणी. तर ह्या डेटॉल लिक्विडमध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बाटली थोडीशी अशी हलवून घ्यायची आहे बघा. तर म्हणजे पाण्यामध्ये डेटॉल लिक्विड हे मिक्स होऊन जातं. आता घरामध्ये जिथून पाली झुरळ वगैरे निघत असेल त्या कोपऱ्यामध्ये म्हणजे खिडकीमध्ये बघा, दिवसा आपण खिडकी उघडी ठेवतो तर बाहेरून सुद्धा पाली घरामध्ये येतात. तर त्यासाठी इथं खिडकीमध्ये सुद्धा हा स्प्रे तुम्ही मारायचा आहे. आणि डेटॉल लिक्विडचा हा वास म्हणाल तर खूपच उग्र आहे, तो काही वेळेस आपल्याला सुद्धा सहन होत नाही, नकोसा वाटतो. यामुळे नक्कीच घरामधून पाली आणि झुरळ नक्कीच जातील. पण मी तुम्हाला सांगितलं की घरामध्ये हा स्प्रे तुम्हाला आठवड्यातून किमान 2दा ते 3दा करायचा आहे. आणि मेन डोअरमध्ये बघा, मुख्य दरवाजामध्ये सुद्धा असा स्प्रे करायचा आहे. तर इथं बघू शकता गॅप आहे, यामुळे देखील रात्री आणि किचनमध्ये सुद्धा पाली रात्रीच्या वेळेसच निघतात बघा, किंवा झुरळसुद्धा. तर अशा ठिकाणी किचनमध्ये जिथं कुठं कोपऱ्यामध्ये झुरळ किंवा पाली येत असते तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला असा हा स्प्रे मारून घ्यायचा आहे. आणि हा स्प्रे तुम्ही रात्री झोपताना करायचा आहे. म्हणजे या वासामुळे हा वास टिकून राहतो, या वासामुळे पाली आणि झुरळसुद्धा येणार नाहीत, इकडे फिरणार नाहीत, नक्कीच घरामधून जातील. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायचा आहे. यामुळे या वासामुळे माशासुद्धा तुमच्या घरामध्ये भटकणार नाहीत. तर हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.